नमस्कार, शुभ सकाळ. एबी मराठीच्या उजनी अपडेटमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. कालपासून सगळीकडे मुसळधार पाऊस होतो आहे. उजनी धरणातूनही मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग केला जात होता. मात्र भीमाकाठी दिलासादायक बातमी होती. रात्री हा विसर्ग कमी करायला सुरुवात झाली होती आणि आज सकाळी सहा वाजताच्या अपडेटनुसार भीमा नदीत उजनीतून सोडलेला विसर्ग आणखी कमी करण्यात आला आहे. आज सकाळी सहाच्या अपडेटनुसार उजनीची टक्केवारी सुद्धा त्या ठिकाणी कमी झालेली आहे. कारण आत्ता जरी मुसळधार पाऊस झाला तरी उजनीमध्ये पाणी साठवण्यासाठी जागा त्या ठिकाणी शिल्लक झाली आहे. एकशे नऊ दहा टक्क्यापर्यंत पोहोचलेलं उजनी धरण हे एकशे एक टक्क्यापर्यंत पुन्हा धरण प्रशासनानं कालपासून पाणी सोडून माघारी आणलेलं आहे. सध्या उजनीमधून पन्नास हजार क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदी पात्रामध्ये केला जातोय. काल दुपारी हा विसर्ग एक लाख क्युसेक्स इतका होता, म्हणजे पन्नास हजार क्युसेक्सनं उजनीतून भीमा नदीमध्ये सोडण्यात येत असलेला विसर्ग कमी केला आहे. त्यामुळे थोडासा भीमाकाठी दिलासा आहे. मात्र रात्रभर पावसाची संततधार सुरू आहे. त्याचबरोबर घाटमाथ्यावरती रात्रभर त्या ठिकाणी चांगला मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे दौंडमधून येणारी पाण्याची आवक ही वाढण्याची शक्यता आहे. सध्या बारा हजार दोनशे त्रेपन्न क्युसेकचा विसर्ग हा दौंडमधून उजनीमध्ये येतो आहे. मात्र दिलासादायक बाब आहे, उजनीचा वाढवलेला विसर्ग हा पन्नास हजाराने आज सकाळी सहा वाजताच्या अपडेटनुसार कमी केलेला आहे. उजनीसह उजनीच्या वरील धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहताय एबी मराठी. फॉलो करा एबी मराठी.